नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आहे अश्विनी. Motivation by Ashwini आपल्या या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या या चॅनलवर मोटिवेशनल आणि प्रोत्साहित करणाऱ्या स्टोरी मी टाकत असते. तर तुम्ही माझ्या स्टोरी बघत असाल तर नक्कीच लाईक करा आणि अशा पुन्हा पुन्हा तुम्हाला प्रोत्साहित करण्यासाठी मी स्टोरी टाकत राहणार. तर स्टोरी आवडल्यास सबस्क्राईब करा. तर चला आज आपण एक छोटीशी गोष्ट ऐकूया. तर एकदा काय होते, दोन बेडूक असतात. तर एकदा तळ्याच्या काठी ते बसलेले असतात. एक एका काळी त्या तळ्यामध्ये पुष्कळ असं पाणी साचलेलं असतं. तर ते मजेत ते दोन बेडूक राहत असतात. परंतु एक वर्षी खूप उन्हाळा पडलेला असतो आणि त्या तळ्यातलं पाणी पूर्णपणे आटून गेलेलं असतं. तर ते त्या बेडकांनाच कळत नव्हतं की आता काय करावं. मग उड्या मारत मारत ते पुढे जाऊन पोहोचले. तर त्यांना एक विहीर दिसली. तर एक बेडूक दुसऱ्या बेडकाला म्हणतो की मित्रा, ते बघ तिथे विहीर आहे, त्याच्यामध्ये पुष्कळ असं पाणी आहे, चला आपण त्या तळ्यामध्ये राहूया. तर दुसरा बेडूक म्हणतो की आता तर खूप पाणी दिसत आहे त्याच्यामध्ये, परंतु जर ते पण पाणी उन्हाळ्यामुळे आटलं तर आपण काय करायचं? तर मित्रमैत्रिणींनो, हो, तुम्हाला यावरून काय कळलं नक्की मला सांगा. मी तर सांगणारच आहे. तर याचा सांगण्याचा तात्पर्य एवढाच की आपण कुठलीही गोष्ट करण्याच्या आधी पूर्णपणे विचारपूर्वक विचार केला पाहिजे. आपण काय करतो की कुठल्याही गोष्टीचा विचार न करता आपल्याला जर ती गोष्ट आवडत असेल, अट्रॅक्ट करत असेल, तर आपण सडनली तातडीने त्याच्याकडे जाऊन पोहोचतो. ती गोष्ट मिळवण्यासाठी सतत प्रयत्न करत असतो. काय गोष्टींचा काही गोष्टींचा आपल्या जीवनामध्ये समावेश आपण करत असतो, चांगल्या आणि वाईट. ते प्रत्येक व्यक्तीच्या मानसिकतेवर अवलंबून असते आणि विचारणा विचारधारणेवर अवलंबून असते. तर आपण आपल्या जी गोष्ट आपल्याला मिळवायची आहे ती योग्य आहे, तर आपण त्यासाठी योग्य पद्धतीनेच आपण विचार करायला पाहिजे आणि सतत त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. परंतु एखादी गोष्ट जर वाईट असेल आणि आपल्यासारखी आकर्षित करत असेल, कदाचित त्याच्यामागे आपलं अहित असेल, परंतु ती आपल्याला सतत आणि सतत आकर्षित करत असेल, तर आपण एकदा थांबून निमूटपणे शांत डोक्याने विचार करायला हवा की आपण जे करत आहोत ते योग्य आहे की नाही, ती गोष्ट आपल्याला किती काळापर्यंत साथ देणार, तात्पुरती की शेवटपर्यंत. तर आपण या छोट्याशा गोष्टीमधून हे शिकलो की योग्य वेळी योग्य निर्णय आपण घ्यायला पाहिजे. कुठल्याही गोष्टीला आहारी जाऊन आकर्षित होऊन समोर पडण्याच्या आधी थोडा थांबून विचार करायला पाहिजे. बघा, ते म्हणतात ना, दुर्घटना से देर भली, वेळ प्रत्येकाची काही ठरलेली असते, तर त्या गोष्टी त्या वेळेवरच राहू द्या. प्रयत्न करणं आपलं काम आहे, तर आपण सतत प्रयत्न करायला पाहिजे, परंतु कुठल्याही गोष्टीला आहारी जाऊन आपण आपलं अहित करू नये. तर या छोट्याशा गोष्टीमधून तुम्हाला जर काही शिकायला मिळालं असेल तर स्टोरीला, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा अशा छान छान गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.